नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल Vidyarthinamaवरती. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्व कॉलेजची म्हणजे आपण डिप्लोमा कोर्सेस आणि डिग्री कोर्सेस दोघांचाही जर विचार केला तर यांची सगळ्या कॉलेजेसची फी जर आपल्याला एकाच ठिकाणी मिळेल तर चला बघूया आपण की बहुतांश कॉलेजची म्हणजे जर डिग्री कोर्सेसचा जर विचार केला किंवा PG UG PG म्हणजे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस आणि पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस, जसं की BE BTech हा अंडर ग्रॅज्युएट कोर्स झाला, तर MBA MCA सारखे पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस झाले, मेडिकलचे कोर्सेस झाले, यांची फी एका ठिकाणी आणि डिप्लोमा कोर्सेसची फी आपल्याला एका ठिकाणी मिळेल. असं होऊ शकतं की अजून काही कॉलेजेसची फी फायनल झाली नसेल तर अशा वेळेस इंटरिम फी म्हणून मागची फी कंटिन्यू होऊ शकते, त्या त्या कॉलेजला तुम्हाला ते कन्फर्म करायला लागेल. तर चला आपण या व्हिडिओमध्ये बघूया की शक्यतो एकाच ठिकाणी आपल्याला फी कुठे पाहायला मिळेल. तर सर्वात पहिल्यांदा आपण डिग्रीचा विचार करूया विद्यार्थी मित्रांनो. तर डिग्री कॉलेजेसची फी जी आहे त्यांचं पोर्टल आहे fee regulating authority Maharashtra state, ही ती एक बॉडी आहे जी सर्व टेक्निकल एज्युकेशनचे फी जे आहे CET सेलच्या अंतर्गत जे कोर्सेस चे ॲडमिशन CET sale करते त्यांची फी कन्फर्म करण्याचं काम हे फी रेग्युलेटिंग अथॉरिटी करते. दरवर्षी महाविद्यालयांना त्यांचा प्रस्ताव त्यांना सादर करायला लागतो, खर्चाचा हिशोब द्यायला लागतो आणि त्याच्या बेसिसवरती त्यांना फी डिक्लेअर केली जाते. तर आता या एकाच ठिकाणी तुम्हाला higher and technical education, medical आणि ॲग्रिकल्चर यांची फी पाहायला मिळेल. हायर अँड टेक्निकलमध्ये आपण बघितलं तर तिथं आपल्याला कोणकोणते, तर हायर अँड टेक्निकलमध्ये आपल्याला अगदी जे महत्त्वाचे कोर्सेस आहेत, इंजिनिअरिंग आहे, मास्टर आहे त्यांचे, त्याच्यानंतर तुमचे MBA आहे, MCA आहे, त्याच्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट, LLB आणि फार्मसीचे फार्मडीसारख्या कोर्सेसची फी, फार्मसीची सुद्धा तुम्हाला फी म्हणजे टेक्निकल एज्युकेशनच्या अंतर्गत जे कोर्सेस रन होतात त्यांच्या जवळजवळ सगळ्यांच्या फी तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आपण जर थोडक्यात बघितलं इंजिनिअरिंगची फी मला बघायची असेल तर तुम्ही इंजिनिअरिंगची फी तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज बघू शकता आणि तुम्ही सिलेक्ट करा तिथे आणि सिलेक्ट केल्यानंतर खाली तुमचा डिस्ट्रिक्ट येईल, डिस्ट्रिक्ट तुम्ही सिलेक्ट करा आणि त्या डिस्ट्रिक्टमधले सगळे तुम्हाला पुणे आपण समजा सबमिट केलं तर तिथल्या या वर्षीसाठी म्हणजे 25-26साठी ज्या ज्या कॉलेजेसची फी कन्फर्म झालेली त्यांची फी तुम्हाला इथे दिसेल. एकाच ठिकाणी आत्तापर्यंत एवढ्या कॉलेजेसची फी या वर्षीसाठी मंजूर झाली तर ह्या कॉलेज तुम्हाला इथे दिसेल. एखाद्या कॉलेजचं बघितलं आपण MITची तरी बघा 1,91,000च्या आसपास आहे, 90,000 फी आहे. प्रोग्रेसिव्हची मोजे कॉलेज जर बघितलं वाघोलीचं तर 49,000. आणि इथं तुम्हाला हेही कळेल की फीचं स्टेटस काय, म्हणजे अप्रूव्ह झाले म्हणजे त्यांनी यावर्षी त्याच्यात बदलाव केलेला आहे आणि नो अपवर्ड रिव्हिजन म्हणजे मागच्या वर्षीची फी जवळजवळ त्यांनी कंटिन्यू केलेली आहे. त्या फी तुम्हाला इथं सगळ्या कॉलेजेसच्या दिसतील, म्हणजे एका ठिकाणी आपल्याला ह्या बघता येतील. असेच तुम्ही वेगवेगळ्या कोर्सेसच्या बघू शकता.
हे बघा, पुणे जिल्ह्यातली फार्मसी कॉलेजेसच्या फी तुम्हाला इथं आले. म्हणजे आपण एकाच ठिकाणी विविध कॉलेजच्या फी इथं बघू शकतो आणि ही त्यांची या वर्षीसाठीची फी असणार आहे. थोडक्यात आपण जर बघितली MBBSची फी तर हे बघा, जशी जशी मंजूर होत जाईल तसे तसे तुम्हाला म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला फी इथं पाहायला मिळतील. हे एक पोर्टल झालं UGसाठी. इथं बघितलं तर अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस इथं रन होतील. चला आपण एक BScचं बघूया. तुम्हाला जर सगळ्या हवे असतील तर ऑल डिस्ट्रिक्ट म्हणा, गेट रिपोर्ट्स करा. इथं तुम्हाला सर्व ॲग्रिकल्चर कॉलेजेसच्या फी तुम्हाला इथं बघायला मिळतील. म्हणजे जे जे बघा इथं पूर्ण महाराष्ट्रातल्या कॉलेजेसल्या जेवढे जेवढे कॉलेजेस आहेत इथं त्यांचे डिस्ट्रिक्ट पण दिलेले आहेत, याच्यानुसार तुम्ही बघू शकता आणि त्यांची फी तुम्हाला इथं बघेल. ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी, ज्यांना ट्युशन फी माफ आहे त्यांची तुम्हाला कळेल डेव्हलपमेंट फी आणि आपल्याला किती भरायला लागेल आणि टोटल फी किती आहे. इथं सगळ्या फीचा आपल्याला एकाच ठिकाणी या सर्व कोर्सेसच्या फी बघता येतील. हा झाला पोस्ट ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेसचा भाग. आता आपण बोलूया डिप्लोमाबाबत. बॉडी आहे त्यांची फी फिक्सेशन कमिटी आहे आणि डिप्लोमाचे जे फार्मसी आणि इंजिनिअरिंगचे कोर्सेस चालतात त्यांची फी ही डिक्लेअर करत असते. मागच्या वर्षीची फी डिक्लेअर त्यांची झालेली आहे. मागच्या वर्षीची फी तुम्ही इथं बघू शकता, परंतु या वर्षीच्या फी अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही. अजून त्यांच्या शॉर्ट टर्म कोर्सेसचे ॲप्लिकेशन घेणंच चालू आहे, त्याच्यामुळे या वर्षी फी अजून तरी डिक्लेअर यांची झालेली नाही आहे. जर तुम्ही तुमच्या कॉलेजेसच्या वेबसाईटवर गेलात डिप्लोमाच्या तर तिथं तुम्हाला मागच्या वर्षीची फी दिसेल आणि या वर्षीची इंटेरिम फी म्हणून एक तात्पुरती फी म्हणून तीच तुमच्याकडनं घेतली जाईल आणि नंतर ज्यावेळेस फायनल येईल त्यावेळेस प्लस मायनस होतले जाईल. जनरली फी थोडीशी वाढतच असते आणि मग राहिला जो डिफरन्स आहे तुम्हाला कदाचित भरायला लागू शकतो. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस कॉलेज शॉर्ट करत आहात तर कॉलेजची फी मागच्या वर्षीची बघून घ्या. या वर्षीचं ह्या पोर्टल, दोन्ही पोर्टलची जी आपण FRAचं पोर्टल बघितलं आणि हे तुमचं जे FFCचं पोर्टल बघितलं, फी फिक्सेशन कमिटी आणि ते फी रेग्युलेटिंग अथॉरिटी यांचं पोर्टल, या दोघांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. यावर्षी आपण मागच्या वर्षीही डिस्कशन याच्यावर केलं होतं, मला वाटतं तोही व्हिडिओ असेल तर इथं जो काही अपडेट येईल तोही मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. डिप्लोमाचे विद्यार्थी थोडेसे निराश होतील कारण त्यांची फी अजून फिक्स झालेली नाही आणि जरी पोर्टल आपण दाखवलं असलं तरी फी दाखवू शकत नाही. त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो जर तुम्ही मोठ्या आशेने व्हिडिओ बघत असाल तर. परंतु या पोर्टलवरतीच तुमची फी अपडेट होईल. सध्या तरी जसं मी सांगितलं इंटरिम फी म्हणून तुमची मागच्या वर्षीची फी घेतल्या जाऊ शकते आणि बाकी गव्हर्नमेंट कॉलेजची फी तर तुमच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेलीच आहे, ती तुम्ही रेफर करू शकता. हा विषय झाला फक्त प्रायव्हेट कॉलेजचा. मी जो बोलतोय तो प्रायव्हेट कॉलेजचा. इंजिनिअरिंग कॉलेज असो किंवा डिप्लोमाचं इंजिनिअरिंग कॉलेज असो किंवा डिप्लोमाचं याच्या असो, त्यांच्या ज्या गव्हर्नमेंटच्या फीज आहेत त्या ठरलेल्या आहेत. डिप्लोमाचे तर सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजला सारखीच फी आहे. बाकीच्या इंजिनिअरिंगचे जे ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस जे इंजिनिअरिंग कॉलेजेस तुम्हाला त्यांची त्यांची फी तिथे तिथे बघायला लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एकाच ठिकाणी आपण बऱ्याचशा कॉलेजेसची फी बघू शकतो. जसा काही अपडेट येईल तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.